नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आप सगळ्यांचं स्वागत आहे. जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभावाविषयी माहिती. चला तर मग बघूया. C C I procurement procurement Parbhani हिंगोलीतील तेरा केंद्रावर एक लाख क्विंटल कापू कापूस खरेदी. परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील भारतीय कापूस महामंडळाच्या कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया चौदा केंद्रावर कापूस विक्रीसाठी शुक्रवारपर्यंत कपास किसान मोबाईल ॲपद्वारे सेहेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी दहा हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी पडताळणी झाली. पर परभणीतील दहापैकी नऊ केंद्रावर एक लाख एक हजार सातशे नऊ क्विंटल तर हिंगोलीतील चार केंद्रावर सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल मिळून तेरा केंद्रावर एक लाख अठरा हजार तीनशे नव्वद कापूस खरेदी झाले असून प्रति क्विंटल सात हजार छत्तीस ते आठ हजार शंभर रुपये दर मिळाला आहे. यंदा सी सी आयच्या केंद्राच्या केंद्रावर हमीभावामुळे कापूस विक्रीसाठी कपास किसान मोबाईल ॲपद्वारे शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागत आहे. शुक्रवारपर्यंत परभणीतील परभणीतील बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, तळसकर, ताडकळस या दहा कृषी उत्पन्न बाजार समित्या अंतर्गत एकोणचाळीस हजार चारशे अडतीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून त्यापैकी नऊ हजार सातशे दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी पडताळणी झाली आहे. परभणी, बोरी, जिंतूर, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम या केंद्र नऊ केंद्रांतर्गत तेरा जिन्नीमध्ये कारखान्यामध्ये एक लाख एक हजार सातशे नऊ क्विंटल कापूस खरेदी झाला असून प्रति क्विंटल सात हजार छत्तीस ते आठ हजार शं शंभर रुपये मिळ दर मिळाला आहे. हिंगोलीतील आखाडा, बाळापूर, वस वसमत, जावळा बाजार या चार बाजार समित्या अंतर्गत सी सी आयच्या केंद्रावर कापूस विक्रीसाठी नोंदणी केल्या सात हजार एकशे पंधरापैकी एक हजार चारशे दोन शेतकऱ्यांनी पडताळणी झाली. हिंगोलीतील आखाडा, बाळापूर, वसमत जवळ बाजार समित्यांमध्ये केंद्राअंतर्गत जे पाच जिनिंग कारखान्यात सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल खरेदी कर प्रति क्विंटल सात हजार छत्तीस ते आठ हजार पन्नास रुपये दर मिळाला आहे. खाजगी पंच्याहत्तर त्र्याहत्तर हजार क्विंटल कापूस खरेदी. खाजगी व्यापाऱ्याकडून परभणी जिल्ह्यातील नऊ कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत चोवीस जिनिंगमध्ये कारखान्यात एकाहत्तर हजार चारशे तीस क्विंटल आणि हिंगोलीतील जिल्ह्यातील दोन बाजार समिती अंतर्गत तीन तीन जिनिंग कारखान्यात एक हजार नऊशे अठ्ठ्या पंच्याण्णव क्विंटल कापूस खरेदी झाले असून प्रति क्विंटल सात हजार सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये दर मिळाले आहे. परभणी जिल्ह्यात सी सी आय आणि खाजगी मिळून एक लाख त्र्याहत्तर हजार क्विंटल तर हिंगोलीत सी सी आय आणि खाजगी मिळून एकूण अठरा हजार सहाशे सहासष्ट क्विंटल कापूस खरेदी झाली आहे, असे राज्य कापूस आणि पणन महासंघाच्या सूत्रांनी सांगितले आहे. चला तर मित्रांनो, आजचे भाव बघूया. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल अवकाळी एक हजार एक एकशे एकोण एकशे एकोणसत्तर क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सात सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल अवकाली पाच पन्नास क्विंटलची किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रु एकावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल अवकाली सातशे बे नऊशे बेचाळीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली एकशे पंधरा क्विंटलची किमान दर आहे सात हजार एकशे पंधरा रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.